परभणीत मराठा परभणी येथील भाग्यलक्ष्मी मंगल समाजाच्या बैठकीत ठराव पास करण्यात आलाय. कार्यालयात आज झालेल्या मराठा समाजाच्या बैठकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात शड्डू ठोकण्याचा थेट वाराणसी मतदारसंघात परभणीतील मराठा समाज 1000 उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या तयारीत आहेत. यासोबतच प्रत्येक गावातून 2 उमेदवारी अर्ज दाखल करण्यात येणार आहेत. परभणीत झालेल्या या बैठकीला विविध संघटनाचे पदाधिकारी, मराठा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जिल्ह्यातून 1000 मराठा उमेदवार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाराणसी मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याचं जाहीर केलंय. सकल मराठा समाजाकडून आंदोलकाची पुढची दिशा ठरवण्यासाठी परभणीत आयोजित करण्यात आलेल्या बैठकीत हा ठराव मंजूर करण्यात आलाय. वाराणसी पाठोपाठ राहुल गांधी बारामती आणि ठाणे या 4 मतदारसंघात मराठा समाज बांधव उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. येणाऱ्या काळात राजकारणासाठी गावबंदी पाठोपाठ घरबंदी करण्याचा ठरावही मंजूर करण्यात आला. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची सगळे सोयरे दाखल्यांची अंमलबजावणी झाली नाही तर प्रत्येक मतदारसंघात 2000 उमेदवार देणार, असा इशारा मराठा समाजानं दिलाय.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.